महाराष्ट्र अजमालिया युनानी परिषद यशस्वीरित्या संपन्न. आमदार सादिक पठाण आणि आमदार नितीन देशमुख यांनी युनानी डॉक्टरचे केले कौतुक. अकोला, दिनांक 23 फेब्रुवारी 2025. युनानी डॉक्टर्स असोसिएशन अकोलातर्फे युनानी दिनानिमित्त हकीम अजमल खान यांच्या स्मरणार्थ 23 फेब्रुवारी 2025 रोजी स्थानिक हॉटेल दिल्ली दरबार येथे सकाळी 10 ते 5 या वेळेत महाराष्ट्र अजमालिया युनानी परिषदेचे आयोजन करण्यात आले होते, ज्यात अकोला जिल्ह्यातील आणि राज्यातील विविध शहरातील युनानी डॉक्टरांनी सहभाग घेतला होता. या राज्यस्तरीय संमेलनाचे उद्घाटन आमदार सादिक पठाण यांच्या हस्ते झाले, तर प्रमुख पाहुणे म्हणून आमदार नितीन देशमुख, डॉक्टर अनिल तोष्णीवाल, डॉक्टर जावेद खान, डॉक्टर आमीन अफजल, डॉक्टर फैजान अस्मल, डॉक्टर SM Hussain, doctor Zubair Shaikh, doctor Rafiq Shaikh, doctor Gazla Mulla, doctor Mohammed Arif, doctor Abid ur Rahman आदी उपस्थित होते. मान्यवरांचे स्वागत केल्यानंतर असोसिएशनचे सचिव डॉक्टर इम्रान असलम यांनी परिषदेच्या उद्दिष्टाची माहिती दिली, तर डॉक्टर तस्वीर अहमद यांनी युनानी डॉक्टरच्या समस्या मांडून या समस्या राज्य सरकारसमोर मांडून आम्हाला सहकार्य करावे अशी मागणी दोन्ही आमदारांनी केली. युनानी डॉक्टरच्या सर्व समस्या सोडवण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करू असे आश्वासनही दोन्ही आमदारांनी दिले. यावेळी आमदार सादिक पठाण यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की, युनानी डॉक्टरचे वैद्यक क्षेत्रात खूप मोलाचे योगदान आहे, कारण प्रत्येक जुनाट आजारावर युनानी पद्धतीने उपचार करणे शक्य असून शहरातील प्रत्येक लहान व वर्दळीच्या भागात युनानी डॉक्टर रुग्णांची सेवा पूर्ण प्रामाणिकपणे करतात. चर्चासत्राच्या दुसऱ्या सत्रात युनानी वैद्यकशास्त्रात प्रावीण्य असलेल्या डॉक्टरांची व्याख्याने झाली व युनानी औषधविषयी माहिती देण्यात आली. पहिल्या सत्राचे संचालन कृतज्ञता संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर जुबेर नदीम आणि डॉक्टर मोजदार खान यांनी केले, तर दुसऱ्या सत्राचे संचालन डॉक्टर सरोश उर रहमान, डॉक्टर शोएब अजीब आणि डॉक्टर सय्यद वसीमुद्दीन यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी युनानी डॉक्टर्स असोसिएशनचे सर्व पदाधिकारी व कार्यकारिणी सदस्यांनी प्रथम अथक प्रयत्न केले.
नेशनल इंडियन कांग्रेस के सदर बने तो नागपुर अधिवेशन में सबसे पहले ये विषय रखा गया कि ये यूनानी को इसको पूरा फ़रोग मिले और इसकी डिग्री पूरी ऊपर तक जाए. उन्होंने अपनी ज़िंदगी में बहुत खिदमत की है. मैं मेरे से ज़्यादा आप लोग जानते हैं, मैं तो सिर्फ कल रात को पढ़कर आया हूँ, इसके पहले मैं इनके बारे में कुछ भी नहीं जानता था, ये हकीकत है. और रही बात आप लोगों की जो शिकायत है, बिल्कुल बावजह शिकायत है कि संविधान में सबको अधिकार है बराबरी का. रात को कोई डॉक्टर जब कोई नहीं मिलता है तो आप ही लोग मिलते हैं, घरों के आजू बाजू डॉक्टर उठाते हैं. हमारे डॉक्टरों से तस्करे होते रहते हैं रात को 3
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.